अधिकाऱ्यांनी पक्षपात न करता काम करावं, अन्यथा हक्कभंग आणण्याची वेळ आणू नका, असा इशारा खासदार प्रणिती शिंदे यांनी दिलाय.
खासदार प्रणिती शिंदे यांनी मंगळवारी जिल्हा परिषदेमध्ये खासदार निधी आणि जिल्हा नियोजन समितीच्या कामांचा आढावा यासाठी बैठक घेतली. या बैठकीला मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, काँग्रेसचे नेते सुरेश हसापुरे, कार्यकारी अभियंता संतोष कुलकर्णी, शहराध्यक्ष चेतन नरोटे यांच्यासह काँग्रेसचे तालुका अध्यक्ष या बैठकीला उपस्थित होते. या बैठकीत खासदार प्रणिती शिंदे यांनी खासदार फंड आणि जिल्हा परिषदेच्या विविध निधींचा आढावा घेतला. जिल्हा परिषदेतून काम वाटप होताना त्याचं साठ चाळीस असं प्रमाण ठेवण्याच्या सूचना केल्या. सोलापूर लोकसभा विधानसभा मतदारसंघातील काही भाजपचे आमदार काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची कामं अडवतात, त्यात मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी लक्ष घालावं. खासदार निधी आणि आमदारांच्या निधीचा काय संबंध असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केला. काँग्रेस कार्यकर्त्यांची कोणतीही कामं थांबवू नका, अन्यथा मला हक्कभंग आणण्याची वेळ आणू देऊ नका, असा इशारा खासदार प्रणिती शिंदे यांनी दिला. या बैठकीत अनेक विषयांवर सिद्धाराम म्हेत्रे आणि सुरेश हसापुरे यांनी प्रश्न उपस्थित करत त्याची सोडवणूक करण्याची मागणी केली. अक्कलकोट आणि मंगळवेढा आणि दक्षिण सोलापूर तालुका या तालुक्यात भाजपच्या आमदारांनी जिल्हा नियोजन समितीतून काही कामं थांबवली आहेत, त्याच विषयावर सर्वाधिक चर्चा झाली.